नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, बेस्ट संपाबाबत बैठकीत सत्र सुरूच आहे आणि आज पुन्हा एकदा युनियन सोबत तातडीची बैठक होणार आहे. सकाळी नऊ वाजता ही बैठक होणार आहे आणि आजच्या बैठकीत तोडगा निघणार का याच्यावर अजूनही प्रश्नचिन्ह उमटलेलंच आहे की आजही मुंबईकरांचे हालच होणार आहेत. बेस्ट संपावर तोडगा काढण्यासाठी तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि बेस्टच्या महाव्यवस्थापकांनी बोलावली आहे सकाळी नऊ वाजता बैठक. आणि आजच्या बैठकीत तोडगा निघणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी तातडीची बैठक आहे. आज पुन्हा एकदा युनियन सोबत तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. आताची या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आणि सकाळी नऊ वाजता, ठीक नऊ वाजता बैठक होणार आहे. आपले प्रतिनिधी विनायक डावरून आपल्या सोबत आहे. विनायक, काय माहिती सांगाल याबद्दल अधिक?
सौरभ, बरोबर आहे. आजचा संपाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सुद्धा कामगार जो आहे तो संपावरती ठाम आहे, सगळ्या युनियन संपावरती ठाम आहेत आणि त्यामुळेच आता तोडगा कसा काढायचा हा पेच जो आहे तो साहजिकच बेस्ट प्रशासनासमोर निर्माण झालेला आहे. तातडीची बैठक जी आहे ती नऊ वाजता बोलवण्यात आलेली आहे. शशांक राव यांची बेस्ट युनियन असेल, काँग्रेसची संघटना असेल, मनसेची संघटना असेल, इतर ज्या संघटना आहेत ज्या कृती समितीमध्ये आहेत, या सगळ्या प्रमुख लीडर्स जे आहेत या युनियनचे त्यांना बैठकीला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. साहजिकच तोडगा काढण्यासाठी महाव्यवस्थापक सुद्धा कालपासून मॅरेथॉन बैठका घेत आहेत, परंतु तोडगा मात्र कुठलाही निघत नाही, कारण त्यांचे प्रश्न किंवा ज्या मागण्या आहेत त्या कुठेतरी त्यावरती सल्लामसलत होत नाहीये आणि त्यामुळेच संपकरी कामगार जे आहेत ते आपल्या संपावरती ठाम आहेत. आता नऊ वाजता ही बैठक होते. कुलाबा येथील महाव्यवस्थापक ऑफिस जे आहे, जे कुलाबा भवन आहे, त्या ठिकाणी ही बैठक होणार आहे आणि सगळे युनियनचे लीडर्स जे आहेत या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता तोडगा निघतो का हे पाहावं लागेल, कारण तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा संप सुरू आहे आणि मुंबईकरांना सुद्धा प्रचंड त्रास जो आहे त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय आणि त्यामुळेच साहजिकच आता या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो का हेच पाहावं लागेल. कारण आपण जर पाहिलं तर मुंबईची ही लाईफ लाईन आहे, कारण प्रत्येक गल्ली बोळामध्ये किंवा कानाकोपऱ्यात मुंबईची बस जी आहे ती धावत असते, परंतु ही लाल.
धन्यवाद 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 आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण पाहू शकतोय की आता तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे.